दिवसापूर्वी भद्रावती येथील एका समाजकंटकाने आपल्या राष्ट्राचे आराध्य दैवत प्रभू रामचंद्र यांच्याविषयी मोबाईल व्हॉट्सअपवर अश्लील अशी पोस्ट कमेंट केली. त्याच्यामुळे आपल्या सर्व हिंदू बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्या आणि त्या विषयाचा निषेध म्हणून आज वरोरा येथे बजरंग दल आणि हिंदुत्ववादी संघटनामार्फत निषेध मोर्चा गांधी चौक ते तहसील कार्यालय इथे माननीय EDO साहेब यांना निवेदन देण्यात येणार आहे.
सगळ्यांनी याची देही याची डोळा सगळं पाहिला. 500 वर्षानंतर प्रभू रामचंद्र आपल्या स्थानी विराजमान झाले. असा हा सुंदर कार्यक्रम पूर्ण देशभरात सुरू असताना भद्रावतीमध्ये काही समाजकंटकांनी प्रभू रामचंद्र, माता सीता आणि भद्रावतीला निषेध मोर्चा झाला. या घटनेचा निषेध करण्याकरता पूर्ण वरोरावासी आणि हिंदू जनता, सकल हिंदू जनता एकत्र झाली आहे. हा वारंवार अशा होणाऱ्या घटना होत असेल तर यापुढे नुसता निषेध मोर्चा राहणार नाही, तर त्याला बजरंग दल स्टाईलनी त्याची प्रतिक्रिया नोंदवण्यात येईल. या संदर्भात मी सगळ्या प्रशासनाला, पोलीस डिपार्टमेंटला आणि सगळ्यांना आश्वस्त करतो की अशा घटना घडू नये आणि या घटनेकडे आपण स्वतः जातीने लक्ष द्यावे. बोलो जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. समाज कंटकाचा, समाज कंटकाचा, समाज कंटकाचा. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. समाज कंटकाचा, समाज कंटकाचा, समाज कंटकाचा. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. जय श्रीराम. भारत माता की जय, भारत माता की जय.
श्री रामचंद्र की, श्री रामचंद्र की
जय. हर हर महादेव.
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. हर हर महादेव, हर हर भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम.
ते फोटो व्हायरल केले, त्यामुळे सगळ्या 10 मिनिटं वेळ देऊ शकलो नाही तर आज नाही तर कधी नाही अशी स्थिती येईल. आज आपण आपल्या प्रभू रामचंद्राच्या दैवताचे फोटो, व्हिडिओ आणि आक्षेपार्ह फोटो व्हायरल झाले, कदाचित ही परिस्थिती पुढे तुमच्यावर येऊ शकते, याचं लोकांनी हिंदू बांधवांनी ध्यान द्यावे. बोलो जय जय श्रीराम.
बोलो सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की.
हर हर महादेव,
रामचंद्र की, बोलो प्रभु रामचंद्र की जय. श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम हर हर
जय श्रीराम. महादेव, महादेव.
हर हर भारत माता की जय, भारत माता की
जय. टळू देऊ नये. आपली मान कधीही खाली गेली पाहिजे नाही, या दृष्टिकोनातून आपण त्यांना कडक कारवाई व्हावी. जय जय श्रीराम, जय जय श्रीराम. हर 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 हर.
त्यांच्यावर 153 व्हावं, कलम लागावं, यासाठी हा निषेध मोर्चा आहे. मी पोलीस डिपार्टमेंटचे विशेष करून अभिनंदन पण लागावं, त्यांच्यावर धार्मिक भावना दुखवण्याच्या कलमा लागाव्या, त्यांच्यावर 254 ए, 295, 294 या कलम लागावी. कडे देतो एक निवेदन देतो समस्त हिंदू बांधवांना, जे इथे रस्त्यावर आहात किंवा दुकानात आहात त्या सगळ्यांना आवाहन करतो, त्यांना नम्र विनंती करतो की अभी राम के लिए नहीं तो फिर कहीं नहीं. त्याच्यामुळे 10 मिनिटं वेळ काढून या मोर्चात सहभागी व्हावं. या मोर्चामध्ये जास्तीत जास्त लोकांनी सहभागी होऊन या मोर्चाची शान वाढवली. बोलो जय श्रीराम, जय जय
जय श्रीराम. हर भारत माता की, भारत माता की
श्री रामचंद्र की जय, श्री प्रभु रामचंद्र की जय, जय श्रीराम, जय श्रीराम.
आपण प्रभू रामचंद्राचं भव्य मंदिर अयोध्येमध्ये स्थापन झालं, आपण सगळ्यात ज्ञात आहे.
जय जय श्रीराम.
बोलो जय श्रीराम, जय श्रीराम. हर हर हर.
बोलो बोलो जय जय श्रीराम. बोलो भारत माता की, बोलो भारत माता की, बोलो छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज. व्हावं, या मोर्चाची शान वाढवावी. मी पोलीस डिपार्टमेंटचं सुद्धा अभिनंदन करतो की त्यांनी तडकाफडकी आरोपींना पकडलं. त्यामुळे हा मोर्चा त्या आरोपीवर कडक कारवाई व्हावी, त्याच्यावरती 153 हा कलम लागावं, 294, 295 हे कलम लागावं. या कलमाद्वारे धार्मिक भावना दुखवल्या या त्याच्यावर कडक कारवाई होईल आणि अशा घटना वारंवार होणार नाही, यासाठी हा निषेध मोर्चा आहे. तरी मी सगळ्यांना आवाहन करतो की दुकानातून 10 मिनिटं वेळ काढून या मोर्चात सहभागी व्हावं. बोलो जय श्रीराम, जय जय श्रीराम,
जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्री हर हर हर. श्री प्रभु रामचंद्र की, श्री प्रभु रामचंद्र की, श्री प्रभु रामचंद्र की, भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
या मोर्चामध्ये कमीत कमी 5 ते 10 मिनिट वेळ देऊन
जय जय श्रीराम. प्रभू रामचंद्राचे, माता सीताचे, हनुमानजीचे आक्षेपार्ह फोटो यावी, जेणेकरून असे वारंवार असे गुन्हे होणार नाही आणि असे गुन्हे झाले तर हिंदू समाज या मोर्चात सामील व्हावा. बोलो जय जय श्रीराम, बोलो जय जय श्रीराम, बोलो भारत माता की, प्रभु रामचंद्र की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर संभाजी महाराज की, बोलो भारत माता की, बोलो भारत माता की.
बोलो प्रभु रामचंद्र की जय, प्रभु श्री रामचंद्र की जय, श्री राम जय जय श्री राम, भारत माता की जय, भारत माता की जय, जय भवानी, जय शिवाजी, भवानी सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय, उमापति महादेव की जय, हिंदू धर्म की जय, जय भवानी, जय भवानी, भारत माता की, भारत माता की, हर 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 हर
आपण आज हा मोर्चा काढत आहोत, निवेदन देत आहोत की याच्यानंतर कधीही असं घडू नये. आपण श्रीराम बोलो छत्रपती महाराज की, हर हर बोलो भारत माता की, बोलो भारत माता की, बोलो भारत माता की.
जय जय श्रीराम. राजकीय उपस्थित राहून हा मोर्चा आपण SDM मध्ये निवेदन देणार आहोत की अशा घटना वारंवार घडल्या तर हा हिंदू समाज पुढेही रस्त्यावर कधी येऊ शकतो. आपण या संदर्भामध्ये त्या मोर्चात सामील व्हावं आणि त्या मोर्चाची शान वाढवावी. आज आपण या मोर्चात आलो तर आज नाही तर कधी नाही. प्रभू रामचंद्राच्या आपण नाही का प्रभू रामचंद्राच्या फोटो व्हायरल केले कदाचित जर आपल्या
जय श्रीराम, जय भवानी, जय भवानी. बोलो प्रभु श्री रामचंद्र की, बोलो श्री प्रभु रामचंद्र की.
भवानी, सियावर रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, पुण्यश्लोक छत्रपती श्री शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, भारत माता की, हिंदू धर्म की जय.
जय शिवाजी,
भवानी.
तिने प्रभू रामचंद्राचं प्रकटीकरण, प्रभू रामचंद्राचं आनंद सगळ्यांनी व्यक्त केला. त्यामुळे त्या पूर्ण याच्यात सकल हिंदू समाज दाट सहभागी झाला. 22 तारखेला असा अभूतपूर्व कार्यक्रम सर्वांनी याची पिढी 10 मिनिटं या मोर्चात सहभागी व्हावं आणि आपली नाही तर पुढे या घटना वारंवार घडतात आणि त्याचा निषेध सुद्धा आपल्याला करता येणार आहे. म्हणून मी तुम्हाला सगळ्यांना हिंदू बांधवांना जे आजूबाजूला उभे आहे त्यांनी 10 मिनिटं का होईना आपण इथे SDO ना निवेदन देणार आहोत. निवेदन देऊन हा मोर्चा संपवणार आहोत. त्याच्यामुळे मी सगळ्या बांधवांना नम्र विनंती करतो की या मोर्चात सहभागी व्हावं, या मोर्चाचं शोभा वाढवावी. बोलो जय जय श्रीराम. मी पोलीस डिपार्टमेंटचे सुद्धा अभिनंदन करतो की पोलीस डिपार्टमेंटनी तातडीने का होईना या मोर्चात सहभागी व्हावं. जो राम का नहीं वो किसी काम का नहीं. बोलो जय श्रीराम. जो राम का नहीं, बोलो जय जय श्रीराम, बोलो जय श्रीराम.
समाज कंटकाचा, समाज कंटकाचा, समाज कंटकाचा
की, उमापती महादेव की. निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो. देव की. बोला जय श्रीराम. छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. निषेध असो, निषेध असो,
चला
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
मामूले.
बोला जय श्रीराम, बोला जय श्रीराम. निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध असो.
दाखवलं पूर्ण जातावरी.
जय श्रीराम, भारत माता की जय, श्रीराम जय श्री जय श्रीराम
जय श्रीराम, भारत माता की जय, भारत माता की जय।
असो, निषेध असो, निषेध असो। 22 तारखेला पूर्ण भारत देश राममय झाले असताना भद्रावती सारख्या आपल्या जवळच्या शहरात एकाच, त्यामुळे समस्त हिंदू बांधवांचा उद्रेक झाला. समस्त हिंदू बांधवांतर्फे आज वरोरा SDO office मध्ये निवेदन देण्यात येत आहे. हे नेहमी नेहमी आणि आज SDO office मध्ये निवेदन देऊन आज आपण निषेध व्यक्त करायला आलेलो आहे. तरी यापुढे कधीही हिंदू धर्माच्या देवी देवता मंदिर याच्यावर विटंबना आक्षेपार्ह पोस्ट ही स्वीकारली जाणार नाही, त्याचा तीव्र निषेध केला जाईल. आज फक्त आम्ही निवेदन देतोय, याच्यानंतर आम्ही आमच्या पद्धतीनं समाजकंटकांना सरळ
डिपार्टमेंटचं अभिनंदन करतो की पोलीस डिपार्टमेंटनी कारवाई ताबडतोब केली, पण नुसत्या कारवाईने थांबायचं नाही आहे. त्या समाजकंटकावर 153 धार्मिक भावना दुखवल्या, 254, 294, त्यासाठी हा निषेध मोर्चा आहे. अशा घटना वारंवार घडू नये, कारण काय अशा घटना घडत असल्या तर हिंदू समाजाच्या भावना दुखवेल. या घटना अशा वारंवार अशा होत राहील तर यानंतर हिंदू समाज पूर्ण ताकदीने रस्त्यावर उतरेल, असं निवेदन मी तहसीलदारला देतो. माननीय तहसीलदार मार्फत माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदेना देणार आहोत. यासाठी हा निषेध मोर्चा आहे. मी समस्त हिंदू बांधवांना इथे जे उभे आहे त्यांनी थोडा वेळ काढावा आणि या मोर्चेत राहावं. बोलो जय जय श्रीराम, बोलो भारत माता की, बोलो भारत माता की. अरे मुर्दाबाद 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 मुर्दाबाद, बोलो भारत माता की. प्रभू रामचंद्राचा पूर्ण देशभरामध्ये मोठा कार्यक्रम झाला. आपले आदर्श प्रभू रामचंद्र यांचे फोटो गेल्या 3 दिवसापूर्वी भद्रावती आक्षेपार्ह फोटो, माता सीताचे, हनुमानजीचे आक्षेपार्ह फोटो काही समाजकंटकांनी व्हायरल करून या सगळ्या हिंदू धर्माच्या भावना दुखवल्या आणि असे समजा वारंवार घटत असेल तर पुढे सरकार, पुढे हिंदू समाज हा पूर्ण रस्त्यावर येईल. यासाठी हे निवेदन आपण तहसीलदार साहेबांना देत आहोत. आपण तहसीलदार साहेबांना विनंती करतो आहे की कडक कारवाई करावी, त्यांच्यावरती 153 म्हणजे धार्मिक भावना दुखवल्या याची सुद्धा कलम लागली पाहिजे, जेणेकरून अशा घटना वारंवार घडल्या नाही पाहिजे आणि घडल्या तर हिंदू समाज हा रस्त्यावर नेहमी उतरेल, यासाठी हे निवेदन आहे. बोलो भारत माता की
जय. जय श्रीराम, जय जय श्रीराम.
निषेध असो, निषेध असो, निषेध असो, निषेध.
भद्रावती येथील समाजकंटकांनी जे हिंदू देवदेवतांची जे विटंबनापर त्यांनी सोशल मीडियावर जे विटंबना केली त्या विटंबनेचा आम्ही निषेध करतोय आणि समाजकंटकांना चेतावणी देतोय, तुमच्याकडनं अशाच प्रकारच्या जर घटना घडत राहिल्या तर तुम्हाला आम्ही तुमचा जो रस्ता आहे हा रस्ता जरूर दाखवून देऊ. हिंदू धर्माच्या वाटेत कुणी जाऊ नये ही आम्ही त्यांना चेतावणी देतो आणि यानंतर असल्या प्रकारच्या घटना घडणार नाही यांची आपण सर्वांनी नोंद घ्यावी ही आम्ही तुम्हा सर्वांना विनंती करतोय.
जय. दिवसांपासून भद्रावतीचं जे प्रकरण आहे ते पोस्ट वगैरे आम्ही सुद्धा बघितल्या. धार्मिक एक आमचे दैवत आहे, दैवतांचे अश्लील फोटो बनवून ते फेसबुकवरती एका पेजवरती ते सुरू आहे त्या प्रकार. त्या प्रकरणात पोलिसांनी त्यांच्यावर कारवाई देखील केलेली आहे. यानंतर या समाजकंटकांना मी शिवसेनेतर्फे एक आव्हान देतो, एक चेतावणी देतो की यानंतर जर त्यांनी अशा प्रकारे कृत्य केलं तर त्यांना भविष्यात कुठलंही कृत्य करण्यासारखं ठेवणार नाही, हे त्यांची नोंद घ्यावी याची. यानंतर त्यांना हातपाय मोकळे केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, हे त्यांनी लक्षात ठेवावं. धार्मिक भावना दुखवण्याचा कुठल्याही यांना या काही प्रमाणपत्र दिलेलं नाही आहे, म्हणून हिंदू धर्माची विटंबना यापुढे शिवसेना सहन करणार नाही. पोलिसांनी देखील कडक त्यांच्यावर कारवाई करावी अशी मी पोलिसांना देखील आम्ही विनंती करतो.
घडला समाजकंटकांनी जे फेसबुकवर आमचे सन्मान असलेले, आमची आत्मा असलेले जय श्रीरामांच्या पोस्ट, हनुमानाच्या पोस्ट, सीतामातेच्या पोस्ट ह्या त्यांनी फेसबुकवर टाकल्या आणि आमच्या धार्मिक भावनांना त्यांनी ठेच पोचली. आमचं आत्मसन्मान त्यांनी खराब केला.
अशा लोकांना आम्ही त्यांचा रस्ता दाखवू. त्याच निषेधार्थ हा आज SDMमध्ये मोर्चा होता. एकदा आम्ही यांना सांगितलं की बा तुम्ही कडक कारवाई करावी, धर्माचं ज्यांनी विटंबना केली, आम्हाला आमचे मन दुखवले हिंदूंचे, अशावर चांगली कारवाई व्हावी जेणेकरून यानंतरही असे प्रकार घडू नये. अशा लोकांचे वरचे डोकं पूर्ण खाली असते, पण त्या खाली डोकं आम्हाला सुधरवता येतात. आज आम्ही निषेधार्थ मोर्चा काढला, पण यानंतर अशा घटना घडतील तर आम्ही त्यांना त्यांची जागा दाखवू आणि त्यांनी तसं करू नये अशी मी त्यांना विनंती करतो.
घडत राहिल्या तर हिंदू समाज हा पूर्ण ताकदीने रस्त्यावर उतरेल. तसंच पोलीस डिपार्टमेंटचं सुद्धा आपण अभिनंदन करायला पाहिजे की पोलीस डिपार्टमेंटने रात्रीच्या रात्री जी मोठी कारवाई केली त्याच्यामध्ये चारही आरोपी आज जेलमध्ये आहे, त्यांना सध्या बेल नाही आहे. पण तरीही अशी मानसिकता ही जी विकृत मानसिकता समाजाने पाहिली आहे तर त्यांचा सुद्धा आपण बहिष्कार केला पाहिजे. हा या समाजाच्या या सगळ्या मोर्चाच्या द्वारे मी पोलिसांना आणि या तहसीलदारांना सांगतो. बोलो जय श्रीराम.